सोशल मीडियावरती कुत्र्या मांजरांचे अनेक व्हिडिओ viral होत असतात. काही व्हिडिओ नेटकऱ्यांचे मन जिंकतात तर काही व्हिडिओ धक्कादायक असतात. सध्या असाच एक धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. दोन भिंतींच्या मध्ये कुत्र्याचं पिल्लू अडकल्याचा व्हिडिओ समोर आलाय. व्हिडिओ हृदय पिळवटून टाकणार आहे. कुत्र्याची अवस्था पाहून नेटकरी भावूक झाले. सुदैवाने कुत्र्याच्या पिल्लाला यशस्वीपणे बाहेर काढण्यात आलंय. viral व्हिडिओमध्ये कुत्र्याला कशा प्रकारे बाहेर काढलंय ते दाखवलंय. संपूर्ण व्हिडिओ पाहूया. त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. viral video इंस्टाग्रामवर प्रमोद जगताप नावाच्या अकाउंटवर पोस्ट केला. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये दिसतंय की दोन भिंतीमध्ये हाताचा पंजावडी फटीत एक कुत्र्याचं पिल्लू अडकलंय, ज्याला काहीच हालचाल करता येत नाही. व्हिडिओमध्ये दाखवलंय की कशा प्रकारे भिंत फोडून कुत्र्याची सुटका केली. संपूर्ण व्हिडिओ पाहूया. त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. प्रमोद जगताप यांनी व्हिडिओ शेअर करताना कॅप्शनमध्ये लिहिले की आज दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी अडीच तीनच्या आसपास ही घटना घडली. माझे मित्र आणि शेजारी संजय यांनी सांगितलं की दोन भिंतींच्या मध्ये कुत्र्याचं छोटंसं पिल्लू अडकलेलं आहे, बहुतेक कालपासून ते तिथे अडकलेलं असावं असा त्यांचा अंदाज होता. त्यानंतर तातडीने त्या लहानशा पिल्लाला तिथून सोडवण्याचे प्रयत्न सुरू झाले. छन्नी हातोडा मिळेल ते साहित्य घेऊन भिंत तोडायला सुरुवात केली. बराच वेळ भिंत फोडल्यानंतर कुत्र्याचं पिल्लू बाहेर येऊ शकेल अशी जागा तयार झाली आणि सुखरूपरित्या त्याला बाहेर पडता आलं. पिल्लू बाहेर आल्यानंतर त्याने पाणी पिलं आणि थोडा वेळ त्याचं निरीक्षण केल्यानंतर ते व्यवस्थित असल्याचं लक्षात आलं. पिल्लू सर्वांच्याकडे निवांत पाहत बसलं होतं. बहुतेक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पाहत असावं, पण असो, खूप छान वाटलं त्या पिल्लाची सुखरूप सुटका करून.